मला आठवतंय की जनावरांना चारा नव्हता. जनावरांचा चारा म्हणजे फक्त उसाचं वाडं आणि उसाचं वाडं जनावरांना घालून त्यांच्या तोंडामध्ये त्रास व्हायला लागलेला होता. जनावर हा चारा खात होते. शेवटी आम्ही लोकांनी गुजरातमधनं अमूल नावाची एक मोठी संस्था आहे दुधाच्या क्षेत्राची, त्या संस्थेच्या प्रमुख लोकांना आम्ही लोकांनी निमंत्रण दिलं, इथली स्थिती दाखवली आणि त्यांच्याकडून गुजरातमधनं इथं आम्ही चारा आणला. आणि जे जनावरांचे कॅम्प होते, कॅटल कॅम्प होते, त्या कॅम्पमधल्या जनावरांना धान्याच्या संबंधीची व्यवस्था केली. आणि त्याच वेळेला गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी होते. मी त्याची आठवण यासाठी करून देतो, गुजरातची दुधाची संस्था महाराष्ट्राच्या दुष्काळग्रस्त लोकांना त्यांच्या जनावरांना चारा देण्याच्यासाठी आम्हाला मदत त्यांनी केली, आम्ही त्यांचे आभारी होतो. आणि महाराष्ट्रात तुम्ही का मदत केली म्हणून त्या अमूल संस्थेचे जे अध्यक्ष होते त्यांच्यावर मोदींच्या राजवटीमध्ये खटला भरला गेला. का गुन्हा केला त्यांनी? इथल्या दुष्काळग्रस्त लोकांच्या जनावरांना चारा द्यायचं काम त्यांनी केलं आणि म्हणून ते करणाऱ्यांच्यावर खटला भरणारे त्यावेळचे मुख्यमंत्री आज देशाचे प्रधानमंत्री बनले.